नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बॉम्बे हायकोर्ट यामध्ये जी भरती निघालेली आहे हे फक्त 2 जागेसाठी निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे सफाईगार. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला हा अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे सफाईगार. एकूण जागा आहे 2. ठीक आहे, एक जागा जी आहे हे आता भरल्या जाणार आहे आणि एक जागा हे 2 वर्षानंतर रिक्त होणार आहे तेव्हा भरल्या जाणार आहे आणि पगार राहणार आहे 16,600 ते 52,400 रुपये तुम्हाला. तर याची पात्रता आहे किमान 7वी पास. ठीक आहे, तुम्ही 7वी पास असणे गरजेचं आहे, कमीत कमी 7वी पास असणे गरजेचं आहे. नंतर तुम्हाला मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. ठीक आहे, 7वी पास असाल तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि उमेदवाराला शौचालय, स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव या ठिकाणी मागितलेला. तर या ठिकाणी तुम्हाला संबंधित अनुभव पण मागितलेला आहे. तर वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना 43 वर्षापर्यंत राहणार आहे. आणि जे न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी आहे त्यांना वयोमर्यादेची अट नाही आहे. बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला 300 रुपये एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ठीक आहे, सर्वच विद्यार्थ्यांना हे 300 रुपये भरावे लागेल. हे 300 रुपये तुम्ही बॉम्बे हायकोर्ट ओरिजिनल साईट याच्या नावाने काढून पाठवावे लागेल. ठीक आहे, एक तर तुम्ही DD काढू शकता किंवा पोस्टल ऑर्डर पण काढू शकता. दोनपैकी तुम्ही कशाच्या माध्यमातून पण हे 300 रुपये भरू शकता. शक्यतो तुम्ही 300 रुपयाची पोस्टल ऑर्डर काढायची पोस्टातून, हे सोयीस्कर जाईल. लवकरात लवकर तुम्हाला 300 रुपयाची पोस्टल ऑर्डर मिळून जाईल. अगोदर तुमची शॉर्टलिस्ट केल्या जाईल आणि जे विद्यार्थी शॉर्टलिस्टमध्ये येणार आहे तर त्यांची 30 गुणाची प्रात्यक्षिक परीक्षा घेतल्या जाईल, 10 गुणाची शारीरिक क्षमता चाचणी घेतल्या जाईल आणि 10 गुणाची वैयक्तिक मुलाखत घेतल्या जाईल. अशी 50 मार्क्सच्याद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे हे या ठिकाणी दिलेलं आहे. शाळा सुटल्यास दाखला, नंतर 7वी 10वी 12वीची गुणपत्रिका, जे हायर एज्युकेशन असेल तुमचं ते तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. तसेच संबंधित अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागेल. 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले पण तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट, जर तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट कार्ड असेल तर एम्प्लॉयमेंट कार्ड सर्टिफिकेट या ठिकाणी जोडायचं. ठीक आहे, जर तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असेल लग्नानंतरचे ते सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. तर तुम्हाला 300 रुपये पोस्ट ऑर्डर जोडावं लागेल. इतर काही महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याजवळ असेल ते तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता. आधार कार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे, इथे डॉक्युमेंट जे आहे हे लिस्ट दिलेलं पूर्ण व्यवस्थित वाचून पाठवून द्यायची. भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घ्यावी हे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे संपूर्ण व्यवस्थित वाचूनच आपला अर्ज भरायचा. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी सूचना पण वगैरे दिलेली आहे, हे संपूर्ण व्यवस्थित वाचून आपला हा अर्ज भरायचा. तर हा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे.
संपूर्ण अर्ज दिलेला आहे, व्यवस्थित चेक करायचा. संपूर्ण डॉक्युमेंट कोणकोणते चारित्र्य दाखले असे तुम्हाला 2 पाठवायचे आहे, 2 दाखले पाठवायचे तुम्हाला. हे प्रतिज्ञापत्र पण तुम्हाला पाठवायचं आहे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे. ठीक आहे, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचूनच हा अर्ज भरायचा. तर याची जी अंतिम तारीख आहे ते आहे 20 जानेवारी. 20 जानेवारीपर्यंत तुमचा जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 20 जानेवारी याची अंतिम तारीख आहे आणि अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा, लक्षात ठेवायचं. अर्ज साध्या पोस्टाने पाठवायचा आणि अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवावा लागेल. 20 जानेवारीची अंतिम तारीख आहे,
लक्षात ठेवायचं. अर्ज तुम्हाला फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. 20 जानेवारीची अंतिम तारीख आहे. आणि संपूर्ण PDF आवेदन अर्ज लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.